श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही माहेरून सासरी जात असाल तर या तीन गोष्टी कधीही माहेरून सासरी घेऊन जाऊ नका. चुकूनही या तीन गोष्टी घेऊन जाऊ नका, अन्यथा तुमच्या नवऱ्यावर आकस्मिक संकट येऊ शकतं, नवरा आजारी पडू शकतो किंवा धनाचा नाशसुद्धा होऊ शकतो. आता या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या कधीही माहेरून सासरी घेऊन जाऊ नयेत, ते आपण या कथेमार्फत जाणून घेणार आहोत. तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही ही कथा शेवटपर्यंत पहा, कारण ही कथा जर लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐकली, व्यवस्थित समजून घेतली आणि या कथेमध्ये सांगितलेल्या गोष्टींवर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आचरणात आणल्या तर मला आशा आहे की तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. तुमचा नवरा तुमच्यासोबत कधीही भांडण करणार नाही. तुमचा नवरा तुमच्यासोबत नेहमी खूप प्रेम करेल. अशी ही कथा तुम्हाला शिकवण देऊन जाणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या कथेला. मित्रांनो, एका गावामध्ये एक श्रीमंत शेठ राहत होता. त्या शेठला एक मुलगी होती. शेठ तिच्या मुलीवर अत्यंत प्रेम करायचा. तो स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जपायचा आणि असं म्हणतात सुद्धा, मुलीवर तिचे वडील अत्यंत प्रेम करत असतात. मित्रांनो, तो शेठ त्याच्या मुलीवर अत्यंत प्रेम करायचा. मुलीची कोणतीही इच्छा असेल ती इच्छा तो शेठ ताबडतोब पूर्ण करत असे. देवाकडे मागितल्यावर सुद्धा थोडा वेळ लागेल, परंतु तो शेठ त्याच्या मुलीची इच्छा क्षणात पूर्ण करायचा. मुलीची कोणतीही इच्छा असो, काहीही हट्ट करू द्या, शेठ मुलीची इच्छा पूर्ण करत असे. मान्यवरांनो, माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या मुलांवर खूप प्रेम करा, खूप लाड करा, परंतु लक्षात ठेवा मान्यवरांनो, इतकं प्रेम तुम्ही तुमच्या मुलांवर करू नका ज्यामुळे तुमच्या मुलांचे भविष्य धोक्यात पडेल. तुम्ही या गोष्टींचा भान ठेवा की तुमच्या मुलीला दुसऱ्यांच्या घरी जायचं आहे, त्यामुळे मुलींच्या स्वभावाकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. वास्तविक पाहता 90% सासरचे लोक वाईट नसतात, 90% आपल्या मुलींचा स्वभाव चांगला नसतो. त्यामुळे या गोष्टींचा तुम्ही व्यवस्थित विचार करा. तुम्ही तुमच्या मुलीवर अति जास्त लाड प्रेम करू नका, ज्यामुळे ती हट्टी बनेल. लहान मोठ्यांमधील अंतर, सन्मान ती विसरून जाईल, मान मर्यादा ती विसरून जाईल. ती हे विसरेल की मी एक भारतीय स्त्री आहे. तुम्ही इतकंही लाड किंवा प्रेम देऊ नका की नंतर तुम्हाला त्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागेल. मित्रांनो, तो शेठ त्याच्या मुलीवर खूप प्रेम करायचा. इतकं प्रेम करायचा की ती मुलगी अति लाडामुळे अत्यंत हट्टी बनली. वेळोवेळी ती सारखं भांडण करायची, कोणासोबतही भांडण करायची. लक्षात ठेवा मित्रांनो, मुलगी ही लढाऊ नाही पाहिजे, तर काळजी घेणारी पाहिजे. शेठच्या प्रेमामुळे, अतिलाडामुळे त्याची मुलगी हट्टी स्वभावाची झाली. सकाळी उशिरा उठत असे, कोणी काही बोललं तरी त्याला उलट उत्तर करायची, रागाने त्याच्यासोबत बोलत असे.
एक लक्षात ठेवा मुलींनो, तुमचं हे राग, तुमची ही चिडचिड, तुमचा हा हट्टीपणा तुमचे आईवडील सहन करतात, परंतु सासरी गेल्यानंतर सासरची लोकं ते सहन करत नाहीत. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, तुमचे आईवडील तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील, तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला वागवतील, परंतु जेव्हा तुम्ही लग्न करून सासरी जाल तेव्हा तुमच्या ह्या वाईट सवयी सासरी कोणीही सहन करणार नाही. मित्रांनो, ती मुलगी तिच्या आयुष्यामध्ये आता खूपच गर्विष्ठ झाली होती. मुलीची आई मुलीच्या वडिलांना म्हणजेच त्या शेठला समजावते, हे बघा, तुम्ही मुलीचे अतिशय लाड करू नका, आता ही खूपच हट्टी झाली आहे, सर्वांना उलट उत्तर करत असते. तेव्हा शेठ म्हणाला, आता लहान आहे, मोठी झाल्यावर सर्व ठीक होईल. तेव्हा शेठची बायको म्हणाली, लहान आहे असं म्हणून सोडून देऊ नका, तुमचा हा हलगर्जीपणा, तुमचे हे अतिलाड आपल्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करतील. मित्रांनो, मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो की तुम्ही तुमच्या मुलीची प्रत्येक मागणी पूर्ण करता, त्यावेळेला तुमची मुलगी आनंदी होते, परंतु तिला ही सवय कायमची लागून जाते व नंतर तिला आयुष्यभर अश्रू ढळत राहावे लागते. आणि म्हणूनच लक्षात ठेवा, मुलीचे संगोपन करणे हे एका संताच्या तपश्चर्येप्रमाणेच आहे. हळूहळू ती मुलगी मोठी झाली आणि जेव्हा मुलगी मोठी होते तेव्हा वडिलांना एकच चिंता असते की माझ्या मुलीचे लग्न करावे, माझ्या मुलीचे चांगल्या ठिकाणी लग्न लावून दिले तर मी या जबाबदारीतून मुक्त होऊ शकेल. एक चांगला असा परिवार शोधून वडिलांनी त्यांच्या मुलीचं लग्न लावून दिलं. लग्न झालं. आता ती मुलगी तिच्या सासरी गेली. जेव्हा मुलगी सासरी गेली तेव्हा सासरी जाऊन 8 दिवसही झाले नव्हते, तेवढ्यातच तिने वडिलांना फोन केला. वडिलांनी फोन उचलला, म्हणाले, पोरी सांग कशी आहेस? मुलगी म्हणाली, कशी आहे विचारू नका, मी इथे खूपच त्रास सहन करत आहे. वडिलांनी विचारले, पोरी 8 दिवसातच तुझी अशी अवस्था झाली आहे? मुलगी म्हणाली, हो हो, मी इथे एक मिनिटही थांबू शकत नाही, तुम्ही आत्ताच इथे या आणि मला घरी घेऊन चला, मी या नरकात राहू शकत नाही. वडील म्हणाले, अगं 8 दिवसातच असं काय घडलं, तू असं का म्हणत आहेस? मुलगी म्हणते, सर्व काही व्यर्थ आहे, जर तुम्हाला मला जिवंत बघायचे असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता इकडे या, जसे आहात त्या अवस्थेत या आणि मला घेऊन चला. वडील म्हणाले, मी तर खूप चांगलं कुटुंब पाहिलं होतं, खूप जास्त हुंडासुद्धा दिला ना होता, सर्व काही दिलं होतं, त्यानंतर धूमधडाक्यात तुझं लग्न लावून दिलं, पूर्ण नगरामध्ये असं लग्न कोणीही लावून दिलं नव्हतं आणि आता फक्त 8 दिवसामध्ये तू असं का काय म्हणत आहेस? मुलगी म्हणाली, मी फोन ठेवत आहे, तुम्ही लवकर इकडे या आणि मला माहेरी घेऊन चला, जर तुम्हाला मला जिवंत पाहायचं असेल तर लवकरात लवकर येऊन मला इथून घेऊन चला.
जर तुम्ही उशीर केला तर तुम्ही तुमच्या मुलीचा चेहरा पाहू शकणार नाही. अखेर तो बाप काय करू शकत होता? अखेर नाईलाजाने तो शेठ मुलीच्या सासरी गेला. तिथे गेल्यावर कोणीही शेठला हाक मारली नाही किंवा कोणीही शेठला काहीच विचारलं नाही. मुलीचे सासू सासरे बाहेर निघून गेले. मुलीच्या दिराने शेठकडे दुर्लक्ष केले. शेठ विचार करू लागला, 8 दिवसांमध्ये असं काय घडलं आहे की माझ्यासोबत कोणी बोलायलाही येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा मुलींनो, मुलींच्याच गैरवर्तनामुळे सासरी तुमच्याच आईवडिलांचा अपमान होत असतो आणि जर वर्तणूक चांगली असती तर त्याच आईवडिलांचा खूप मानसन्मान तुमच्या सासरी केला जातो. शेठ मुलीच्या खोलीत गेला आणि जाऊन मुलीला म्हणाला, पोरी काय झालं आहे? तेव्हा मुलगी म्हणाली, तुम्ही या घरातील पाणीसुद्धा पिऊ नका, तुम्ही ताबडतोब चला. तेव्हा वडील म्हणाले, पोरी तू असं का म्हणत आहेस? मुलगी म्हणाली, तुम्ही आत्ताच्या आत्ता मला माहेरी घेऊन चला, मला इथे गुदमरायला होतंय, मला एक क्षणही इथे राहायचं नाही. तेव्हा शेठ म्हणाला, पोरी थांब, मी तुझ्या सासूला विचारतो. तेव्हा मुलगी म्हणाली, त्या चेटकिनीला काय विचारायचे, ती तर चेटकीण आहे, तिला विचारू नका, त्या म्हातारीमुळेच मी खूप दुःखी आहे. या घरामध्ये 8 दिवसही झाले नाही की तिने माझे आयुष्य नरकासमान केले आहे. वडील म्हणाले, पोरी थांब, मी एकदा विचारून पाहतो. त्यानंतर शेठ सासूबाईजवळ गेला आणि म्हणाला, ताई मी आलोय. तेव्हा सासू म्हणाली, हो हो मी पाहिलं, मला चष्मा नाही लागलाय, तुम्ही आलात तर यामध्ये आश्चर्याची काय गोष्ट आहे. वडिलांनी विचार केला, हे असे का बोलत आहेत? वडील म्हणाले, ताई मी माझ्या मुलीला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा सासू म्हणाली, ठीक आहे, आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला घेऊन जा. तुम्ही आम्हाला अशी मुलगी दिली आहे की जिने आम्हाला अगदी हैराण करून सोडले आहे. ही सकाळी 8 वाजता उठते आणि घरातील कुठलीही काम करत नाही. हिला आयतं जेवण हवं असतं आणि जर कोणी काही बोललं तर उलट उत्तर करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. अशी मुलगी तुम्ही आम्हाला दिली आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला घेऊन जा आणि हुंड्यामध्ये जे काही पैसे तुम्ही दिले आहेत ते सुद्धा घेऊन जा. आम्हाला तुमचा हुंडा नको आणि तुमची मुलगीसुद्धा नको. मित्रांनो, सासूबाईचं हे असं बोलणं ऐकल्यामुळे मुलीच्या वडिलांची मान खाली झाली. शेवटी शेठ त्याच्या मुलीला घेऊन घराच्या दिशेने निघाला. जाताना शेठ म्हणाला, ताई 10-15 दिवसांमध्ये मी हिला पाठवून देतो. तेव्हा सासूबाई म्हणाली, नको नको, हिला पाठवू नका, तुमच्याकडेच ठेवा. हिच्यासाठी आमच्या घराचे दरवाजे आता कायमचे बंद झाले आहेत. शेठला समजलं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. मुलीला गाडीत बसवलं व त्यानंतर ते घराच्या दिशेने निघाले. रस्त्यामध्ये शेठ त्याच्या मुलीला विचारू लागला, एक गोष्ट सांग पोरी, हे वातावरण कसं तयार झालं?
मुलगी म्हणाली, बाबा तुम्ही कोणासोबत माझं लग्न लावून दिलं? यापेक्षा जर मी कुमारी राहिले असते तर ते चांगलं झालं असतं. शेठ म्हणाला, पोरी तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे, सर्व काही अगदी ठीक होईल. मला एक गोष्ट सांग, तुझ्या सासरची माणसं कशी आहेत, तुझं सासर कसं आहे? तेव्हा मुलगी म्हणाली, बाबा तुम्ही पाहिलं ना, अगदी नरकासमान सासर आहे माझं. माझी सासूबाई चेटकीण आहे, माझा सासरा राक्षसासमान आहे, माझा दीर हा एक नंबरचा मूर्ख आणि धूर्त प्रकारचा माणूस आहे. दिवसभर फक्त उनाडक्या करत असतो, गावभर फिरत असतो. नणंद एक नंबरची आग लावी आहे, तिच्यासारखी बाई मी पूर्ण आयुष्यात नाही पाहिली. वडील म्हणाले, पोरी तुझा नवरा कसा आहे? मुलगी म्हणाली, माझा नवरा तर साक्षात यमराज आहे. वडील विचार करू लागले की नवरा यमराज आहे, सासरा राक्षस आहे, सासू चेटकीण आहे, दीर मूर्ख आणि उनाड आहे, नणंद आग लावणारी आहे. त्यानंतर वडिलांनी मुलीला विचारलं, पोरी तुझे शेजारी कसे आहेत? तेव्हा मुलगी म्हणाली, खूप बदमाश आहेत. वडिलांनी विचार केला, एक माणूस चुकीचा असू शकतो, दोघे चुकीचे असू शकतात, परंतु सासरची सर्वच लोक चुकीचे कसे असू शकतात? सासरचीच लोक सोडा, शेजारची लोकसुद्धा चुकीचे आहेत. मित्रांनो, मुलीचे वडील थोडे समजूतदार होते. वडिलांनी विचार केला की दोष सासरच्या लोकांमध्ये नाही तर दोष माझ्याच मुलीमध्ये आहे. नक्की हिनेच काहीतरी भांडण केलेलं दिसत आहे. मुलगी म्हणाली, बाबा मी आता सासरी कधीच जाणार नाही. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे पोरी, तू सासरी कधीच जाऊ नकोस. तुझ्या वडिलांचे घर आहे, तुला जितका वेळ हवा आहे तितका वेळ तू माहेरी राहा. आपल्या घरी तुला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. व्हिडिओमध्ये आवडलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.